नमस्कार, Sheela Voice Stories तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत वास्तुदोष आणि उपाय भाग तीन. घराच्या आग्नेय दिशेला टॉयलेट, पाण्याचे बेसिंग येऊ देऊ नये. घर बांधताना ईशान्य दिशेला जिना येऊ देऊ नये. घराचे उत्तर दिशा बंद असेल तर हेल्थ आणि वेल्थ प्रॉब्लेम येऊ शकतात. घरामध्ये देवांचे फोटो भिंतीवर टांगून ठेवू नये, त्याचे पावित्र्य भंग होते. घरातल्या कर्त्या व्यक्तीने वायव्य दिशेला झोपू नये. घरामध्ये कोठेही फॉल सिलिंग करू नये, घराची उंची कमी होते, त्यामुळे घरातील अडचणी वाढू शकतात. Inverter, U P S battery घराच्या आग्नेय दिशेला असाव्या. ऑफिसमधले टेबल आयताकृती किंवा चौकोनी असावेत, गोलाकार नसावेत. ऑफिस विकत घेताना ऑफिसचा दरवाजा उत्तर, पूर्व किंवा ईशान्येचा असावा. व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने उत्तर दिशेला तोंड करून बसावे. ऑफिसमधील खिडक्या उत्तर आणि पूर्व दिशेला असतील तर भरपूर प्रगती होते. व्यावसायिकाने झोपताना उत्तरेला पाय करून झोपावे, म्हणजे व्यवसायात लाभ भरपूर होतो. ऑफिसमध्ये अकाउंटंट डिपार्टमेंट उत्तर किंवा वायव्य दिशेला असावे. ऑफिसमध्ये लाल, काळा, मरून हा रंग वापरू नये. ऑफिसमध्ये ईशान्य दिशेला पिण्याचे पाणी ठेवावे आणि जागासुद्धा रिकामी ठेवावी. ऑफिसच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खड्डा, चढउतार, उंच वाढणारी झाडे अशा गोष्टी येऊ देऊ नयेत. ऑफिसमध्ये खूप मोठे देवघर ठेवू नये, देवाचा छोटासा फोटो ठेवावा. ऑफिसमध्ये टॉयलेट हे वायव्य दिशेला असावे. देवघर घराच्या ईशान्य दिशेला असावे. घरामध्ये किंवा दुकानामध्ये देवाची पूजा करताना आपले तोंड पूर्व दिशेला करावे.
गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या ईशान्य दिशेला स्थापन करावी आणि पूजा करताना आपले तोंड पूर्व दिशेला करावे. देवघरामध्ये एका देवाच्या दोन किंवा तीन मूर्ती कधीही ठेवू नये. प्रत्येक देवाची एक मूर्ती ठेवावी. देवघरामध्ये उदबत्ती, निरंजन आणि समई देवघराच्या आग्नेयाला ठेवावी. सुख समृद्धीसाठी घराची दक्षिण आणि पश्चिम दिशा जास्तीत जास्त जड करावी. दक्षिण दिशेचा वाईट प्रभाव नष्ट करण्यासाठी दक्षिणेला अशोकाची किंवा सागाची उंच झाडे लावावीत. घरामध्ये जाळ्या, जळमटे, कोळ्यांची घरटी लागू देऊ नये. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब.